बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Kolhapur महानगरपालिकेची जबाबदारी 2010 साली असेल, 15 साली असेल, स्थानिक आमदार या नात्याने मी स्वीकारलेली आहेच. आत्ता तर आमचे पालकमंत्री या ठिकाणी kolhapur जिल्ह्याचे मिळालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी kolhapur महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा, भगवा झेंडा आणि शिवसेनेचा पहिला महापौर घडवण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
प्रभाग रचना आणि शिंदे गटात एक Congresचा गट मोठा येतोय, त्यासंबंधी काय धोरण, कधी होणार कार्यक्रम?
एकंदरीतच शिवसेनेची किंवा सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची वाढलेली लोकप्रियता पाहता लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अनेकांना न्याय देण्याचं काम सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्वांना ते आपलेसे वाटतात. त्यामुळं संपूर्ण स्तरातून त्यांना मोठा पाठिंबा व्यक्त होतोय. याला राजकारण देखील अपवाद नाही आहे. अनेक kolhapur जिल्ह्यातील, kolhapur शहरातील नगरसेवक हे आमच्या संपर्कात आहेत. लवकरच आम्ही देखील त्यांचं स्वागत करू, पण हे होत असताना शिवसैनिकावर कोणताही अन्याय होणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत. जास्तीत जास्त शिवसैनिक आणि मग बाकीचे सर्व या महापालिकेच्या रणांगणामध्ये उतरून आम्ही या ठिकाणी शिवसेनेचा पहिला महापौर घडवू याची आम्हाला खात्री आहे.
निवडणुकीपूर्वी हद्दवाढ होईल?
निवडणुकीपूर्वी हद्दवाढ व्हावी यासाठी माझा प्रयत्न आहे. सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना त्याविषयी मी विनंती केलेली आहे. पण आता एकंदरीतच जर पाहिलं तर या संदर्भात मुंबई मंत्रालयामध्ये बैठका देखील झाल्या आहेत. एक निर्णयापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे, म्हणजे सांगायला आपल्याला हरकत नाही, एक निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहे. पण सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांची भूमिका सर्वांना विश्वासात घेऊन काम करण्याची असल्यामुळं सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही लवकरच निर्णय हा जाहीर करू.